महाराष्ट्रातील कोकणात असलेला हा sawantwadi rajwada. या व्हिडिओतील माहिती ऐतिहासिक संदर्भ आणि विविध स्रोतांवर आधारित आहे. या व्हिडिओचा उद्देश सावंतवाडी राजवाड्याचा इतिहास, संस्कृती आणि कलेचं महत्त्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणे हा आहे. कोकणातील sindhudurg जिल्ह्यातलं सुंदर निसर्गरम्य शहर सावंतवाडी. निसर्ग, परंपरा आणि कला यांच्या संगमातून जन्मलेलं हे शहर आजही आपल्या वैभवाच्या कथा सांगते. इथंच उभा आहे sawantwadi rajwada. सतराव्या शतकात भोसले घराण्याने उभारलेला हा राजवाडा त्या काळातील स्थापत्यकलेचा आणि राजेशाही जीवनशैलीचा एक अप्रतिम नमुना आहे. राजा सोमशेठ सावंत भोसले यांनी या राजवाड्याची उभारणी इसवी सन सतराशे पंचावन्न साली सुरू केली. त्या काळी सावंतवाडी हे स्वतंत्र संस्थान होते, ज्याचा व्यापार, शिक्षण आणि संस्कृतीवर खोल परिणाम झाला. भोसले घराणे हे कला आणि ज्ञान यांचे मोठे संरक्षण घराणे मानले जाते. त्यांच्या कारकिर्दीत सावंतवाडीचा विकास झाला. शाळा, तलाव, बाजारपेठा आणि हस्तकला केंद्र उभी राहिली. राजवाडा हा त्या सगळ्याचा केंद्रबिंदू होता. राजवाड्याचं बांधकाम पारंपरिक konkan आर्किटेक्चर आणि गोथिक डिझाईन यांच्या सुंदर मिश्रणातून झालेलं आहे. लाल चुन्याचे दगड, मजबूत लाकडी बीम्स, मोठं अंगण आणि समोरच चमचमणारा मोठा तलाव, या सगळ्यांमुळे हा वाडा एकदम सिनेमॅटिक दिसतो. संध्याकाळी सूर्य मावळताना तलावात पडलेला राजवाड्याचा प्रतिबिंब हे दृश्य प्रत्येक पर्यटकाच्या मनात कायमच कोरले जाते. लोककथानुसार या राजवाड्यात एक गुप्त बोगदा होता. तो जंगलात जात असे. युद्धकाळात राजघराण्याला सुरक्षित बाहेर पडण्यासाठी वापरला जाई. राजवाड्याच्या भिंतींवर अजूनही जुन्या रंगकामाचे थर दिसतात. दरबार हॉलमधील छतावर केलेले लाकडी नक्षीकाम. सावंतवाडी राजवाड्याचं मोठं वैशिष्ट्य म्हणजे art. इथल्या राजघराण्याने स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देऊन संपूर्ण प्रदेशाला एक सांस्कृतिक ओळख दिली आहे. सावंतवाडी गंजिफा कला जगभर प्रसिद्ध आहे. गंजिफा म्हणजे हाताने रंगवलेले पत्ते, ज्यावर प्रामुख्याने दशावतार, रामायण, महाभारत या विषयांवरील चित्र दिसतात.
या कलेत वापरले जाणारे रंग हे पूर्णपणे नैसर्गिक असतात. हळद, गेरू, कोळशाचा काळा रंग, शेंदूर आणि सोन्याची पावडर. प्रत्येक पत्ता रंगवताना कलाकार अतिशय संयमाने आणि बारकाईने ब्रशच्या साहाय्याने कथा जिवंत करतो. राजघराण्याने या कलेला संरक्षण दिलं. दरबारात गंजिफा कलाकारांसाठी खास विभाग होता. आजही सावंतवाडीतील काही जुनी कुटुंब पिढ्यानपिढ्या ही कला जपत आहेत. गंजिफा व्यतिरिक्त इथली lakdi khelni खूप प्रसिद्ध आहेत. स्थानिक लाकडांपासून हत्ती, मोर, झुला, सजावटीची खेळणी अगदी हाताने तयार केली जातात. आज जगभरात सावंतवाडी वुडन टॉयज ही एक ओळख बनली आहे. स्थानिक कारागिरांनी आपली कला डिजिटल प्लॅटफॉर्म्स आणि एक्झिबिशन्सवर नेली आहे. आज sawantwadi rajwada हा एक प्रमुख हेरिटेज टुरिस्ट स्पॉट बनला आहे. राजवाड्याच्या आत असलेलं राजमाता म्युझियम हे इतिहासप्रेमींसाठी एक खजिना आहे. इथे राजघराण्याच्या आठवणी, जुन्या वस्तू, राजेशाही पोशाख आणि गंजिफा कलेचे सुंदर नमुने जतन केलेले आहेत. येथे असणारा अनोखा लाकडी पाळणा पर्यटकांसाठी विशेष आकर्षण आहे. राजवाड्याच्या समोर असलेला मोती तलाव हा आणखी एक आकर्षण आहे. तलावाच्या काठावर बसून वाड्याकडे पाहताना एखाद्या जुन्या काळात प्रवास केल्यासारखे वाटते. राजवाडा परिसरात छायाचित्रण आणि फिल्म शूटिंगसाठी अनेक वेळा परवानगी दिली जाते. अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांच्या काही दृश्यांचं चित्रीकरण येथे झालेलं आहे. सावंतवाडीला भेट देताना गंजिफा art वर्कशॉप नक्की बघा. स्थानिक कलाकार स्वतः गंजिफा पत्ते रंगवताना पाहणं आणि हा अनुभव खूप प्रेरणादायी असतो. राजवाड्याजवळचा बाजार लाकडी खेळण्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. इथे मिळणारी lakdi khelni, रंगीत बॉक्स आणि गंजिफा पेंटिंग्ज प्रत्येक वस्तूंमध्ये स्थानिक आत्मा दिसतो. sawantwadi rajwada म्हणजे केवळ दगड आणि लाकडांचा तुकडा नाही, तो आहे एका संस्कृतीचा श्वास, एका काळाचा साक्षीदार आणि कोकणाच्या कलात्मक वारशाचा जिवंत प्रतीक. आज अनेक तरुण कलाकार या वारशाला नवीन दिशा देत आहेत, modern designs, eco friendly colours आणि ऑनलाईन art गॅलरीजच्या माध्यमातून. sawantwadi rajwada म्हणजे एक हेरिटेज साईट नाही, तो आहे art इन मोशन, कोकणाचा अभिमान, महाराष्ट्राचा इतिहास आणि भारताच्या सांस्कृतिक समृद्धीचा भाग. या व्हिडिओतील माहिती ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्रोतांवर आधारित आहे. कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेच्या भावना दुखवण्याचा हेतू नाही. हे सादरीकरण केवळ माहितीपर आणि प्रेरणादायी उद्देशाने तयार केलेले आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.